नमस्कार मित्रांनो, महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालं, ज्या बहुमताला पाशवी म्हणता येईल असं. याचा विजयोत्सव एवढा मोठा होणं अपेक्षित असताना एकनाथ शिंदे सरकारमध्ये असतील का, एकनाथ शिंदे सरकारमधून बाहेर पडणार का, याच बातम्या जास्तीच्या झाल्या. आता उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय आणि आता त्यातही एक बातमी येऊन महाराष्ट्रावर धडकलेली आहे. यामध्ये शिवसेनेचे चार दिग्गज मंत्री या मंत्रिमंडळात नसणार आहेत. हा भाजपनं एकनाथ शिंदेंच्या सेनेवर घातलेला घाव आहे का? का एकनाथ शिंदेंनीच हा निर्णय घेतला आहे आणि आता ते तशी बतावणी करता आहेत का? आणि या दिग्गज जर नसतील या निर्णयामध्ये तर मग मात्र एकनाथ शिंदेंच्या सेनेमध्ये उद्याचा मंत्रिमंडळाचा जो विस्तार होतोय मंत्रिमंडळाचा, तो म्हणजे एकनाथ शिंदेंच्या सेनेमध्ये दुहीची बीजं पेरली जातील की काय, याविषयी आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत, माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, सरते शेवटी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले, सरकारमध्ये सामील झाले आणि आता ते सरकारमध्ये येणार का नाही येणार का या प्रश्नाला पूर्णविराम मिळाला. पण उद्या जो मंत्रिमंडळ विस्तार होतोय त्यामध्ये त्यांचे चार दिग्गज मंत्री मंत्रिमंडळात नसणार आहेत अशी बातमी पुढे आली आहे. यामध्ये दीपक केसरकर जे शिक्षण मंत्री होते ते मंत्रिमंडळात नसतील असं सांगितलं जात आहे. दुसरे दिग्गज आणि फार मोठे शिवसेना नेते तानाजी सावंत ते सुद्धा यामध्ये नाहीत असं बोललं जात आहे. अब्दुल सत्तार यांना वादग्रस्त असल्यामुळं टाळलं जातंय असं सांगितलं जातंय. आणि संजय राठोड यांना जे काही त्यांचे जी पूर्वीचे जे कर्म होते त्याच्या त्यामुळं त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नाही असं बोललं जातंय. मग हा जो निर्णय घेतला आहे की हे चार दिग्गज मंत्रिमंडळामध्ये नसणार आहेत, पण मग हा निर्णय दिल्लीमध्ये अमित शहांनी घेतला का मुंबईमध्ये ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी घेतला? पूर्वी तर असं सांगितलं जात होतं की भाजपाकडून की हे चार मंत्री मंडळामध्ये नसणार आहेत असं भाजपाकडून सांगितलं जात होतं, अशा सुद्धा विश्वसनीय सूत्रांच्या बातम्या बाहेर येत होत्या. मग जर हे चार मंत्री मंत्रिमंडळामध्ये नाहीत, हा शेरा, नापासाचा शेरा भाजपनं एकनाथ शिंदेच्या सेनेवर मारलेला आहे का?
का याचसाठी एकनाथ शिंदे जे काही दोन दिवस दरेगावामध्ये जाऊन बसले होते, काही बैठकाला हजेरी लावली नव्हती, मध्यंतरी दिल्लीत गेले नाही म्हणूनही बातम्या आल्या. मग एकनाथ शिंदे आपले सहकार्यांची जी काही अधिकार आहे आपल्या सहकार्यांचा, आपल्या शिंदे सेनेचा जो काही पक्ष म्हणून वेगळा निर्णय घेण्याची जी त्यांचा जो अधिकार आहे तो अधिकार राखण्याकरता, आपलं स्वातंत्र्य टिकविण्याकरता तर ते झगडत नव्हते ना. जर तसं नसतं तर एकनाथ शिंदेंना मंत्री मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं, ते तर मिळणारच नव्हतं, हे एकनाथ शिंदेंना माहीत होतं. तरी एकनाथ शिंदेंनी ताणून कशासाठी धरलं होतं मी सरकारमध्ये नसणार आहे म्हणून? त्याच्या पाठीमागं तर काही वेगळं काही कारणच नव्हतं. आणि पुन्हा मंत्रिमंडळात आल्यानंतर त्यांनी म्हटलं होतं की गृहमंत्रीपद हवंय. त्यांच्या सहकाऱ्यांकडून त्यांनी सांगितलं गेलं होतं की आता आम्हाला गृहमंत्रीपद मिळणार आहे आणि आम्ही ते मिळवू. ते सुद्धा त्यांना मिळणार नाही असं आता जाहीर झालंय. परंतु एकनाथ शिंदेंची जी लढाई चालू होती, जो संघर्ष चालू होता, तो शिंदे सेना जिवंत ठेवण्यासाठीचा संघर्ष चालू होता. तो मुख्यमंत्रीपद अथवा गृहमंत्रीपदासाठी चाललेला संघर्ष अजिबात नव्हता. कारण जर आता अमित शहांनी हे चार मंत्री नापास केलेले आहेत, मग यांना एकनाथ शिंदेंनी नापास कसं म्हणायचं? ज्यांनी उद्धव ठाकरेला सोडलं आणि एकनाथ शिंदेच्या खांद्यावर खान मान ठेवली आणि विश्वासानं ते शिंदे बरोबर आलेले आहेत, आणि आता त्यांना जर नापास म्हणण्याचा धाडस शिंदे करत असतील, ते करतील असं वाटतं का? ते अजिबात करणार नाहीत. कारण त्यांना माहिती आहे, जो लोकमतामध्ये निवडून आलेला आमदार आहे, ज्यानं सेना वाढवलेली आहे, ज्यांनी मंत्रिपदाचं काम अतिशय चांगली केलेली आहे, ही लोक नापास ठरविण्याचा अधिकार अमित शहांकडे जातोय. म्हणजे शिंदे सेनेचे अधिकार शिंदे सेनेच्या पक्षप्रमुखाला नसतील तर मग महायुतीमध्ये आपली फरफट होते आहे, आपला अपमान होतोय, आपल्या आपल्याला लाचारी सहन करावी लागते. हे कुठंतरी वाचविण्याकरता किंवा ते जे काही नाराज होते त्या मध्यंतरीच्या बातम्या होत्या त्यामागे ते पदासाठी लाचार वगैरे नव्हते, तर ते शिंदे सेना अबाधित म्हणजे एक अखंड शिंदे सेना टिकवून ठेवावी, धनुष्यबाणाची शिवसेना एक संघ राहावी याच्यासाठी त्यांचा भाजप बरोबर चाललेला संघर्ष होता असं दिसतंय. आता एकनाथ शिंदे उद्या जर नावं नसतील आली, नाही आली यदा कदाचित या चार मंत्र्यांची नावं, तर आता त्यांच्याकडून अशी बतावणी सुरू केली जाईल एकनाथ शिंदेकडनं की आता सांगितलं जातं दीपक केसरकर यांच्याकडे शिक्षण मंत्री असताना सुद्धा त्यांनी जो पक्षवाढीसाठी जे काम करायला पाहिजे होतं ते केलं नाही. संजय राठोड अगोदरच अनेक प्रकरणामध्ये हे झाले, बदनाम झालेले होते.
ते पूर्वीही होते, आत्ताही आहेत. दीपक केसरकरनी पूर्वीही काम केलं होतं, आत्ताही आहे. जे काही अब्दुल सत्तार वादग्रस्त वक्तव्य आणि त्यांचे काही घोटाळ्यांची प्रकरणं काहीतरी समोर आली, ते पूर्वी सुद्धा मंत्रिमंडळात असताना ती घोटाळे आलेलेच होते. आणि तानाजी सावंत तानाजी सावंत सुद्धा सेनेमध्ये जे काही एकनाथ शिंदेबरोबर आलेले सहकारी आहेत ती सेना टिकविण्याकरता या तानाजी सावंतांचं योगदान सुद्धा नाकारता येणार नाही. म्हणजे आता एकनाथ शिंदेसमोर दुहेरी संकट आहे. एक तर त्यांना संघर्ष करावा लागतोय भाजप बरोबर अस्तित्व टिकवण्यासाठी, एक संघर्ष करावा लागतोय तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर, आणि तिसरा संघर्ष करावा लागतोय तो महायुतीमध्ये असलेल्या अजित पवारांच्या बरोबर. कारण वाटाघाटी नेमक्या देठाकाठाला आल्या की अजित पवार एक असं स्टेटमेंट देऊन जातात की यांची जी वाटाघाटीची जी काही क्षमता असते किंवा त्यांची जी बार्गेनिंग कॅपॅसिटी तीच पूर्णपणे झिरो करून टाकली जाते. म्हणजे एकनाथ शिंदेंची आता पूर्णतः कसोटी लागली आहे. उद्या जर हे चार मंत्रिमंडळ मंत्रिमंडळात नसतील तर एकनाथ शिंदेंना सांगावं लागणार आहे, मी नवीन चेहऱ्यांना संधी देण्याकरता हा निर्णय घेतलाय. परंतु मग हे नवीन चेहरे ज्यावेळी येतील आणि हे जुने चेहरे ते सहन करतील का? एकनाथ शिंदेंनी केलेली ही बतावणी असेल का ते खरोखर? जे काही मध्यंतरी आणखी एक बातमी आली होती की अडीच अडीच वर्षाकरता आपण मंत्रिपद वाटून घेऊ, म्हणजे ही एकनाथ शिंदेंनी काढलेली युक्ती तर नाही ना की भाजपलाही नाराज करायचं नाही, शिंदे सेनाही टिकवून ठेवायची म्हणजे म्हणून, आणि पक्षांतर्गत जो संघर्ष धुसफूस होणार आहे ती सुद्धा थांबवायची, म्हणून तर ती अडीच अडीच वर्षाची युक्ती बाहेर काढली नव्हती ना. आणि शेवटी उद्या मंत्रिमंडळामध्ये हे जर नसतील तर यांचं उपद्रव मूल्य फार कमी आहे असं समजण्याचं कारण नाही. कदाचित ही शिंदे सेनेमध्ये भाजपनं पेरलेली दुहीची बीजं, संघर्षाची बीजं ही नक्की ठरू शकतील. जशी उद्धव सेनेची वाताहात भाजपनं केली तशीच वाताहात एकनाथ शिंदेच्या सेनेची उद्याच्या मंत्रिमंडळापासून होईल की काय अशी लक्षणं आज घडीला दिसत आहेत. आता उद्या मंत्रिमंडळामध्ये यांना स्थान मिळेल का, का हा नापासाचा शेरा घेऊन हे एकनाथ शिंदेचे माजी मंत्री काही संघर्षाची भूमिका घेतात, हे येणारा काळच आपल्याला याचं उत्तर देईल. आपल्याला हे विश्लेषण कसं वाटलं जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.